नमस्कार, Raghavendra Fertilizer या यूट्यूब चॅनलमध्ये मी रामदास वीर सर्व शेतकरी बंधूंचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून शेणखताला सक्षम पर्याय हा विषय समजून घेणार आहोत. तर बघा, आपण कोणत्याही पिकाला खत टाकतो. खत टाकलं म्हणजे डायरेक्ट मुळाद्वारे पीक घेतं का? तर मुळीच नाही. त्यासाठी वेगवेगळ्या Organic ॲसिडमध्ये रूपांतर होणं आवश्यक असतं. रूपांतर होणं म्हणजे काय, तर त्याला आपण सोप्या भाषेत हे म्हणू की खताचं विघटन. खताचं विघटन होण्यासाठी जमिनीमध्ये सूक्ष्म जीवाणूंची आवश्यकता असते. सूक्ष्म जीवाणू कसे येतील, तर जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण सेंद्रिय कर्बाचं प्रमाण भरपूर मोठ्या प्रमाणात असणं आवश्यक असतं. परंतु शेतकरी बंधूंनो, दुर्दैवाने जमिनीमध्ये दिवसेंदिवस सेंद्रिय कर्बाचं प्रमाण अतिशय कमी कमी होत चाललेलं आहे. यासाठी रासायनिक खताची उपलब्धता ही सेंद्रिय कर्ब व जमिनीतील सूक्ष्म जीवाणू यावर अवलंबून आहे. यासाठी आपण उत्तम प्रतीचं कुजलेलं पूर्वीचं जे शेणखत असतं ते दरवर्षी वापरणं आवश्यक असतं. हा एक पर्याय. तर दुसरा पर्याय हिरवळीचं खत, हा एक पर्याय आपल्यासाठी असू शकतो. परंतु शेतकरी बंधूंनो, दोन्ही या गोष्टी आपल्याकडून नेहमीच होऊ शकत नाही. तर यामुळे दिवसेंदिवस जमिनीमधले सेंद्रिय कर्बाचे प्रमाण घटत चाललेले आहे. तर याचा परिणाम आपण पिकाला जी खते टाकत आहोत, अतिशय गांभीर्यपूर्वक या मुद्द्याकडे शेतकरी बंधूंनो लक्ष द्या की खते उचलण्याचं जे प्रमाण आहे ते फक्त दहा ते पंचवीस टक्केच प्रमाणात उचलले जातात. जर सांगायचं झालं तर जमीन जर क्षारफळ किंवा चुनखडयुक्त असेल तर पाच टक्केसुद्धा प्रमाण नसते. इतकं भयानक परिस्थिती आहे. तर आता दुसरा विषय, शेण आणि शेणखतामधील फरक. आपण भरपूर वेगवेगळ्या पिकाला शेणखत हा आपला एक मुख्य घटक असतो. तर आपण जे वेगवेगळ्या पिकाला जे तुम्ही विकत जे खत घेता हे आपल्याकडे वापरण्याची पद्धत आहे, परंतु आपण जे वाळलेलं शेणखत घेतो शेतकरी बंधूंनो, तर त्याचा जो परिणाम आहे तर तो तिथे आपलं ते आर्थिक गणित आहे ते चुकतं आणि परिणामी अपेक्षित रिझल्ट मिळत नाही. <clears throat> याचं कारण त्यामध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण अतिशय कमी प्रमाणात आपल्याला मिळते. त्यासाठी पर्यायी जुनं कुजलेलं उत्तम प्रतीचं शेणखत आपल्याला मिळणं आवश्यक असतं, परंतु ते उपलब्ध वेळेत होऊ शकत नाही आणि जर समजा उपलब्ध झालं तर ते आपल्याला महाग पडते. म्हणून आमच्या या Raghavendra Fertilizer कंपनीने Vrundavan N P K booster पर्यायी खत हे उपलब्ध केलेलं आहे. शेतकरी बंधूंनो, पॅकिंग अतिशय सुंदर आहे, चाळीस किलो पॅकिंगमध्ये उपलब्ध आहे. तर या वृंदावन एन पी के बूस्टरमध्ये काय आहे, तर यामध्ये सेंद्रिय कर्बाचे प्रमाण भरपूर मोठ्या प्रमाणात दिलेले आहे. खताच्या विघटनासाठी जीवाणू यासोबत P S B, K S B, Azotobacter यासह परिपूर्ण या खतामध्ये विकसित केलेला आहे. त्यासोबत पोटॅशियम हुमेट, ह्युमिक ॲसिड या हे सुद्धा यामध्ये खतामध्ये विकसित केलेलं आहे. अतिशय छान पद्धतीने हे खत विकसित केलेलं आहे. तर हे खत देण्याची मात्रा शेतकरी बंधूंनो हेही पण आपण समजून घेतलं पाहिजे. जर पिकाचा कालावधी लहान असेल तर एकरी चार बॅगा, पिकाचा कालावधी हा मोठा असेल तर एकरी आठ बॅगा. याच्या व्यतिरिक्तही कुठल्याही पिकाची जर माहिती हवी असल्यास <clears throat> नक्की आम आम्हाला संपर्क करू शकता. संपर्कासाठी आमचा mobile number seven zero three eight eight three five nine zero five. याच्या व्यतिरिक्तही कोणती मा माहिती हवी असल्यास <clears throat> आमच्या या Raghavendra Fertilizer चॅनलवर रिझल्ट पहा आणि आपल्या पिकामध्ये उत्पादन, क्वालिटी, क्वांटिटी या वाढ करू शकता. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, हे आमच्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बंधूंनो नमस्कार.